डॉक्टर राहुल भास्कर टेमचे नेफ्रॉलॉजिस्ट आणि किडनी ट्रान्सप्लांट फिजिशियन आपल्या सर्वांच्या माध्यमातून आज परवानी खंडांना ही गोष्ट एक आनंदाची गोष्ट मी देऊ इच्छितो की दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही परभणी जिल्ह्यातलं पहिलं यशस्वी किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे मी माझे सहकारी श्री कोंडावर सर कौशल कोंडावर सर आम्ही दोघांनी मिळून हे ट्रान्सप्लांट परभणी शहरासाठी करून दिलेलं आहे सक्सेसफुल झालेलं आहे पेशंट एकवीस वर्षाची वैष्णवी आव्हाड तिला तिच्या वडिलांनी किडनी दिलेली आहे त्यांचं वय छप्पन्न वर्ष आहे ब्लड ग्रुप दोघांचाही सारखाच होता आणि ओ पॉझिटिव्ह ओ पॉझिटिव्ह ट्रान्सफर आम्ही आमच्या शहरामध्ये देवगिरी सुपरस्पेशल हॉस्पिटलमध्ये दे येथील केलेला आहे पेशंटची तब्येत सध्या खणखणीत आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी परमणीत्रान एवढा एक मेसेज देऊ इच्छितो की कुठलाही किडनीचा रुग्ण हा आता किडनी ट्रान्सप्लांट करण्यासाठी मुंबई पुणे छत्रपती संभाजीनगर किंवा परभणीच्या बाहेर जाण्याची आपल्याला गरज नाही आहे आपण आपल्या परभणी शहरामध्ये सुद्धा अतिशय कमीत कमी माफक दरामध्ये आपण किडनी ट्रान्सप्लांट करू शकतो आणि हो किडनी ट्रान्सप्लांट ही गोष्ट अशक्य नाही शक्य गोष्ट आहे फक्त त्यासाठी थोडासा पेशन्स संयम लागतो आपण सर्वांनी आणि विशेषतः वैष्णवीच्या आई वडिलांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो पुढील गोष्टीसाठी मी मंडळ सरांना एक ट्रान्सप्लांटची गाईडलाईन असते आमची किडनी मी कोण देऊ शकतो तर वयोमर्यादा त्याच्यामध्ये असते की अठरा वर्षाच्या खालील व पासष्ट वर्षाच्या पुढील व्यक्ती किडनी दा, किडनी दान करू शकत नाही परंतु काही एक्सेप्शनल केसेसमध्ये मार्जिनल म्हणून आपण वयोमर्यादा वाढून पण देऊ शकतो मी डॉक्टर कौशल उमा कांदकोंडावर मी न्युरोलॉजिस्ट अँडिटी ट्रान्सप्लांट सर्जन आहे हे एक परभणीसाठी एक माइलस्टोन सर्जरी आहे इतकी मोठी सर्जरी आत्तापर्यंत औरंगाबाद आणि पुणे मुंबईलाच व्हायची आता परभणीतसुद्धा हे शक्य झालेलं आहे तर परभणीतल्या ज्या किडनीच्या रुग्ण आहेत त्यांची किडनी फेल झालेली आहे अशा लोक रुग्णांनी किडनी ट्रान्सप्लांट रजिस्टर असतं त्याच्यामध्ये नोंद नाव नोंदणी करून घेणं गरजेचं आहे नाव नोंदणी झाल्याशिवाय काहीच प्रोसिजर होणार नाही नावनोंदणी करून घ्या आणि सगळ्या सुविधा परभणीत उपलब्ध आहेत सर्जन्स आहेत फिजिशियन्स आहेत तर तुम्हाला चांगला रिझल्ट भेटणार आहे तर तुम्ही त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे ही शस्त्रक्रिया जी आहे शस्त्रक्रिया आहे त्याला पाच ते सहा तास लागतात आणि ते पेशंटच वर्कअप होण्यासाठी चार ते सहा महिने लागतात पेशंट लोकांनी नेफ्रॉलॉजिस्टचं मत घ्यायला पाहिजे आणि किडनी रेजिस्टर मध्ये नाव नोंदणी करून घ्यायला पाहिजे आणि परभणीतल्या सुविधेचा उपयोग करून घेतला पाहिजे काय हे सगळ्यांवर काही भाग्य कि सगळे डॉक्टर परभणीकरांना लाभत आहेत किडनी प्रत्यारोपण स... फिजिशियन किडनी प्रत्यारोपण सर्जन एक्सपिरियन्स भूलतज्ञ आणि मार्गदर्शन करणारे व मदत करणारे सर्व डॉक्टर्स व सर्व पत्रकार बांधव मला असं वाटतं की कुठेतरी मोठ्या शहरात ज्या गोष्टी होऊ शकतात त्या परभणीत फार सोप्याने होऊ शकतात कारण की हे आपलं स्वतःच घर आहे आणि इथे आपल्याला मदत करणारे सगळे लोक आहेत तर आज परभणीतल्या भरपूर रुग्णांची हेळसांड होत होती की औरंगाबादला जायचं पुण्याला जायचं मुंबईला जायचं एक महिना राहायचा दोन महिने राहायचं तिथं राहून टेन्शन डिप्रेशन पैसे असे खूप सारे संकट होते मोठे शहर जास्ती खर्च जास्ती टेन्शन यशाची हमी थोडीफार सारखीच परंतु कुठेतरी कुठेतरी ज्या डॉक्टरांनी परभणी शहरासाठी सर्व काही अर्पण केलंय असे कडतन सरांसारखे एकवीस वर्षाचा अनुभव असलेले डॉक्टर आज परभणी शहराला लाभलेले आहेत तेंसे सरांचा मागच्या वर्षी त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला फार क्रिटिकल वेळेतनं ते बाहेर आले आणि त्यांनी ही शस्त्रक्रिया कोंडावार सरांच्या मदतीने यशस्वीरित्या पार पाडली तर कुठंतरी मला असं वाटतं की आपण पत्रकार बांधवांनी दिलेली ही साथ आणि आमच्यावर ठेवलेला भरवसा हे आम्हाला पूर्णत्वास नेणे हे गरजेचं आहे आणि नक्कीच आम्ही ह्याबद्दल भविष्यात प्रयत्न करू आणि आपल्या सर्वांसाठी मी एवढंच सर्वांना विनंती करतो किडनी प्रत्यारोपणासाठी रुग्णांनी नोंद करणं खूप जास्ती गरजेचं आहे